विविध रंगांनी सजलेली रंगीबिरंगी होळीचा सण आज सगळीकडे साजरा होतोय. फक्त राज्यातच नाही तर देशभरात होळीची धामधूम पाहायला मिळते. लहान थोर सगळेच या रंगात रंगून गेलेले आहेत. पाहुयात होळी संदर्भातल्या बातम्या. राज्यभरात होळीचा मोठा उत्साह पाहायला मिळतोय. दादरमध्ये होळीचा उत्साह आपल्याला दिसतोय, तसंच नागपूरमध्ये सुद्धा होळीचा जल्लोष आहे. सिंधुदुर्ग आणि रायगडमध्ये होळीचा जल्लोष पाहायला मिळतोय. खरं तर कोकणात होळी आणि शिमगोत्सवाचं विशेष असं महत्त्व असतं आणि यासाठी सगळेच चाकरमानी कोकणात जात असतात. सर्वत्र होळीचा आनंद शिगेला पोहोचलेला आहे आणि या आधीचे सगळे मतभेद विसरून लहान थोर सान थोर सगळेच जण या होळीच्या रंगात रंगून गेलेले आहेत. राज्यभरातली होळीतली ही रंगीत दृश्य आपण पाहतोय. तर जय महाराष्ट्राच्या टीमने सुद्धा होळी आनंदात साजरी केली. पण पाहतोय मुंबई, नागपूर, कोकण, नवी मुंबई इथे सुद्धा होळीचा उत्साह पाहायला मिळाला. सगळ्याच वयोगटातील लोक इथे होळी साजरी करतायत.